नमस्कार माझ्या स्वामी भक्तांनो, आपण कधी लक्ष दिलंय का? कधी घरात सतत भांडण, पैशाची अडचण, कामामध्ये अडथळे आणि आपण विचार करतो हे सगळं का होतंय? आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा आपल्यालाच काही छोट्या सहान कृतीमुळे हळूहळू कमी होते, हे आपल्याला जाणवतही नाही. आज आपण जाणून घेणार आहोत स्त्रियांनी घरात चुकूनही कोणती कामं करू नये. एका छोटी कथा आहे जी तुमचं मन नक्कीच विचार करायला लावेल. चला तर सुरुवात करूया. ही कथा आहे एका अनिताची. अनिता ही एका छोट्या गावात राहणारी साधी धार्मिक वृत्तीची गृहिणी होती. घर, संसार, मुलं आणि नवरा याच्यात तिला आयुष्य सार्थक वाटत होतं. पण गेल्या काही महिन्यांपासून घरात सतत काही ना काही अडचणी येऊ लागल्या. पतीला कामात यश मिळत नव्हतं, मुलं सतत आजारी पडत होती आणि घरात शांती हरवली.
अनिताच्या सासूने एके दिवशी होती.
तिला विचारलं, बाई ग, तू घरात काही अशा गोष्टी करत नाहीस आहे ना ज्या आपल्या संस्कृतीत टाळायला सांगितल्या आहेत? अनिता विचारात पडली. मग एका गावातल्या वयोवृद्ध आजीला भेटली. आजीने तिला प्रेमाने समजवलं. त्यांनी सांगितलं, संध्याकाळी झाडू मारू नकोस. संध्याकाळी झाडू मारल्याने घरातील धन, समाधान, शांती कमी होते, असे शास्त्र सांगते. दुसरे सांगितलं, पती किंवा कुटुंबातील सदस्य जेवत असताना राग किंवा वाद टाळ. भोजन ही ऊर्जा आहे. अशा वेळी कटू शब्द बोलल्याने नात्यामध्ये तणाव वाढतो. धार्मिक पुस्तके, देवाची मूर्ती ठेवू नकोस. देवळाला जागी जागा वेगळी हवी. जिथे विश्रांती घेतली जाते तिथे आध्यात्मिक ऊर्जा कमी होते. सकाळी उशिरापर्यंत झोपून राहू नकोस. उगवल्या सूर्याला नमस्कार करणं घरातील सकारात्मकतेचे मूळ आहे. नकारात्मक बोलणे टाळ. शब्दांना शक्ती असते. सतत तक्रारी करणं घरातील ऊर्जा कमकुवत करत असते. त्यामुळे हे तू कर आणि सतत स्वामी स्मरणाचे नामस्मरण कर. स्वामी समर्थांच्या कृपेने सगळं तुझं आयुष्य बदलून जाईल. हे एवढं करून बघ. आणि अनिताने हळूहळू ही सर्व छोटी सवयी बदलण्यास सुरुवात केली. काही दिवसातच घरातील वातावरण हलकं वाटू लागलं. पतीचं काम सुधारू लागलं, मुलं आनंदी राहू लागली, घर पुन्हा हसण्याने भरून गेले. आज अनिता सांगते, घर हे फक्त वीट आणि सिमेंटचं नसतं. आपल्या कृतीनेच ते सुख आणि समृद्धी होतं. या कथेचा एकच अर्थ आहे, प्रत्येक छोट्या सवयीचा घरातील सकारात्मक ऊर्जेवर खोल परिणाम होतो. शास्त्र आणि परंपरेने सांगितलेल्या काही गोष्टी जर साध्या वाटल्या तरी त्या कुटुंबाच्या शांतता आणि आनंदासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव स्वामी समर्थ.